चॅनलला जाऊन व्हिडिओज बघा आणि कमेंट करा. तुमचं चॅनल असेल तर नक्की सबस्क्राईब करू मित्र. गीताताई आले आहेत, कुठे चालले आहेत? काका चालले आहेत गीताताई बारामतीला. दोन दिवस प्रवास आहे, व्हिडिओ शूट आहे. काल काकू अमेरिकेला गेल्या, म्हणलं आज रविवार आहे, चला म्हणलं जरा फिरून येऊ. <laughs> जरा मस्तपैकी छान निसर्ग बघा, निस मस्त नारळाची झाडं मस्त. मला मला प्रवास करायला फार आवडतो, फिरायला फार आवडतं. पण तरी पण मी अमेरिकेला गेलो नाही काकूंबरोबर, कारण की पासपोर्ट बिसपोर्ट सगळं तयार होतं माझं, पण ते तिकडे तब्येत साथ देत नाही. तिथं तिकडे जर आजारी पडलो आपण अमेरिकेला, तिकडे मेडिकल कॉस्ट भरपूर आहे मित्र. जायचं तिकीट दीड लाख रुपये, यायचं तिकीट दीड लाख रुपये. अमेरिकेला जायला तिकीट आहे दीड लाख रुपये, दीड लाख रुपये जायला, दीड लाख रुपये यायला, तीन लाख रुपये जातात. मग काकूंना म्हटलं तुम्ही जाऊन या, मुलाला मुलीला भेटून या. मी एक मार्चमध्ये जाणार आहे. हॉर्न वाजवू नाही, डाव्या बाजूने ओव्हरटेक करू नये तरी डाव्या बाजूने ओव्हरटेक करतात, काय हरकत नाही. गीताताई मी चाललो आहे बारामतीला आमच्या अजयदादांच्या शेतीकडे. दोन दिवस माझं तिकडे आमची पण शेती आहे आमच्या काकांची अलीकडे मळद गाव आहे. मळद मळद गावात आमचे काका राहतात आणि त्याच्या मळद गावाच्या पुढे आमचे अजयदादा राहतात. थोडंसं पुढे गेलं की. अच्छा, गीताताईंचं नाव गौरी आहे का? गौरी गौरी काल माझा लाईव्ह होता. हो भीमकन्याताई, तुमचा चॅनलचं नाव फार छान आहे, भीमकन्याताई आरती. आणि मित्र यूट्यूब यूट्यूब चॅनल काढ काढताना तुमच्या चॅनलचं नाव नाव फार महत्त्वाचं असतं मित्र. बरेच जण यूट्यूब चॅनल काढताना M S ten, M S बारा, एम एस अकरा, एम एच बेचाळीस असं टाकतात. मी एक यूट्यूबवर्सनी मला यूट्यूबचा मी एक व्हिडिओ बघितला होता, त्यांनी सांगितलं होतं की तुमचा चॅनल जर सर्च लिस्टमध्ये येण्या यायचं असेल तर तुमच्या चॅनलचं नाव आगळं वेगळं पाहिजे आणि शॉर्ट आणि स्वीट पाहिजे. मला पण चॅनलचं नाव मी काढलं होतं, वन मॅन शोनीच काढलं होतं, पण नंतर पुढे मी मराठी जॉईन केलं, Marathi one man show, कारण की already one man show channel channel म्हणण्यापेक्षा एक वन मॅन शो सर्चमध्ये येत नव्हतं. वन मॅन शो एक फॉरेनर आहे, त्यांचं काहीतरी काय म्हणतात शॉर्ट शॉर्ट सिरीज असते वन मॅन शो, म्हणून मी माझ्या त्या चॅनलच्या पुढे वन मॅन शोच्या ऐवजी पुढे मराठी शब्द टाकला, त्यामुळं माझा चॅनल सर्चला लगेच येतो. तुम्ही यूट्यूबला गेला मराठी वन मॅन शो म्हणलं की लगेच सर्च लिस्टला माझा चॅनल रँकिंग वनला आहे सर्च सर्च लिस्टमध्ये. हा मित्र, भीमकन्या आरती म्हणतात, आता त्यांनी एटीन एटीन नाईन्टी वन दिलेलं आहे. हो, कारण की ते नाव असेल तर आपल्याला पुढे हॅशटॅग किंवा असे नंबर टाकायला लागतात मित्र, जेणेकरून आपला चॅनल सर्च सर्च व्हायला वेळ लागत नाही, लगेच सर्च होतो. जगदंबा पॅ हॉटेलची नाव असतं मित्र, जगदंबा. आरतीताई, गीताताई, गौरीताई, स्वागत आहे तुमचे Marathi one man show चॅनलमध्ये. हो,
चला, अजून कोण आले नवीन? चला, पाठीमागे राहिले का नवीन राहिले इथलं कोणी तिकिटाचं इथं?
चला मित्र, असतात त्यांना सगळे प्रॉब्लेम फेस करून तो पुढे जात असतो. रोज त्याला व्हिडिओ बनवायचे असतात, लाईव्ह घ्यायचे असतात, हो, शॉर्ट व्हिडिओज काढायचे असतात, संपर्कात चालत असतो. ताई दादा, मी कालच माझ्या लाईव्हवर सांगितलं की आपले यूट्यूबमध्ये ऐंशी टक्के महिला आहेत, पुरुष यूट्यूबवर चॅनल यूट्यूबवर पुरुष फार मंडळी कमी आहेत. मी कालच म्हणलं ताईंच्या दादा ताईंच्या लाईव्हवर गर्दी असते, दादांच्या लाईव्हवर गर्दी नसते. हो, दादांच्या पण लाईव्हवर येत जा, दादा पण छान छान बोलतात, दादा पण हँडसम आहेत. हो, आमच्या ताई ब्युटिफुल असेल, दादा पण हँडसम आहे.